ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
जय शिवराय, जय भीम. मी पूजा बनसोडे, RPI महिला जिल्हाध्यक्ष, आठवले, सातारा. नुकतं 2 दिवस फलटणचा दौरा आमचा असताना महिला आघाडीचे शाखा बांधणी करायला आम्ही इकडे आलो होतो. त्या संदर्भात आम्ही बारामती चौकातून जात होतो. तत्पूर्वी पहिल्यांदा थोडासा संदर्भ देते. आम्ही इथं एक्साईज ऑफिसला आलोय. एक्साईज ऑफिसचा हा बोर्ड पाहू शकता, जो पूर्णपणे ढासळलेला आहे. तसंच इथल्या एक्साईज ऑफिसची देखील परिस्थिती आहे. अधिकारी असून असून खोळंबा, नसून काय म्हणतात ती म्हण, त्या पद्धती त्या उक्तीप्रमाणे इथलं कामकाज चालू आहे. काल फलटणमधून जाताना सकाळी साधारणतः 9 वाजता अभिजित बिअर बार महात्मा फुले चौकातलं, तसंच सयाजी बिअर बार आणि शिवाजी चौकातील हॉटेल शकून हे तिन्ही बिअर बार सकाळी 9 वाजल्यापासून चालू होते. 9 नाही, सकाळी ऍक्च्युली ते 6, 6:30 वाजल्यापासून चालू होतात. पण आम्ही गेलो त्या तिथं आजूबाजूला चौकशी केली तरी सकाळपासूनच बिअर बार चालू आहे. त्या संदर्भात इथं फलटण विभागाचे एक्साईजचे अधिकारी शेवाळे यांना फोन केला होता. शेवाळे साहेबांनी किमान अर्धा ते पाऊण तास फोन बिझी लागत होता. कदाचित त्या अभिजित बिअर बारवाल्याशी चर्चा करत असतील, काय करायचं काय नाही करायचं. तदनंतर त्यांनी सांगितलं त्यांचे कॉन्स्टेबल पाठवून देतो, पण तिथं कोणीही आलं नाही. आम्ही बारामती चौकातून शकून बारवरून रिटर्न आल्यावर देखील अभिजित बिअर बार चालू होता. म्हणजे इतकी ह्यांनी गांधारीची भूमिका घेतलेली आहे आणि ह्यांचं आणि बिअर बारवाल्यांचं इतकं जे घनिष्ठ संबंध आहेत, इतके जे साटेलोटे आहेत की एकमेकांना सहाय्य करू आणि दोघांचं बी आयुष्य उद्धारू अशा प्रकारचं ह्यांचं एक्साईज विभागाचं गांधारीची भूमिकेतून काम चालू आहे. फलटण शहरातल्या बिअर बारला एक्साईज ऑफिस हे अभय देत आहे. अनुज्ञप्तीची वेळ सकाळी 11:30 ते संध्याकाळी 10:30 पर्यंत असताना देखील सकाळचाही वेळेचा नियमभंग होतोय आणि संध्याकाळच्याही वेळेचा नियमभंग होतोय. साहेबांना आता भेट दिली. साहेबांना निवेदन देताना साहेब म्हणतात की आम्ही भेट दिली पण त्यावेळेस बंद होतं. म्हणजे ही अशी उडवाउडवीची उत्तरं आम्हाला भेटतायत. तर आम्ही आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने प्रशासनाला असा इशारा देतो, जर या तिन्ही चारही बिअर मालकांचे त्यांचे लायसन्स रद्द करण्यात यावे, त्यांचा माल जप्त करण्यात यावा आणि त्यांच्याकडून दंड वसूल करण्यात यावा. आणि यामध्ये जे कोण शासकीय कर्मचारी, अधिकारी, जे कोण यांचा वरदहस्त असेल यांची कसून चौकशी करण्यात यावी आणि त्यांना बडतर्फ करण्यात यावे. असे न झाल्यास मंगळवार दिनांक 18 जून 2024 रोजी साताऱ्यातील एक्साईज ऑफिसच्या दालनात आम्ही तीव्र प्रकारचे आणि अनोखे आंदोलन महिला आघाडीच्या वतीने माननीय जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत. याची दखल यांनी आपल्या दप्तरी घ्यावी.
जर त्यांनी कारवाई नाही केली तर ह्याच्यापेक्षा तीव्र व उग्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही करणार आहोत आणि प्रशासनाला जाग आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तर योग्य ती कारवाई करा आणि या बिअर बार मालकांचे लायसन्स रद्द करा आणि त्यांना योग्य तो दंड लावून त्यांना गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही मागणी आम्ही करत आहोत.